सत्य आणि अहिंसेचे धडे दिले साऱ्या जगाला, सत्य आणि अहिंसेचे धडे दिले साऱ्या जगाला. कोटी कोटी वंदन करते बापू आम्ही तुम्हाला, बापू आम्ही तुम्हाला. नमस्कार बालमित्रांनो, माझे नाव समीक्षा बाळासाहेब मुंडे आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वडगाव दादारी आहे. मी सहावी वर्गात शिकते. मी आज तुम्हाला महात्मा गांधी यांच्याबद्दल दोन शब्द बोलणार आहे, ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे ही माझी नम्र. आज दोन ऑक्टोबर आपण महात्मा गांधी जयंती साजरी करीत आहोत. प्रथम सर्वांना महा महात्मा गांधी जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. महात्मा गांधी हे भारताचे एक थोर स्वातंत्र्य सैनिक होते. त्यांचा जन्म दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर रोजी गुजरातमधील पोरबंदर या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी असे होते. महात्मा गांधीजींनी सत्य आणि अहिंसा अहिंसेचे मार्ग वर्गी करून देशाला स्वातंत्र्य मिळवून दिले. अशा या महामानवाला माझे कोटी कोटी प्रणाम. दुर्दैवाने तीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी नथुराम गोडसे या माथेफिरू माणसाने महात्मा गांधीजी गोळ्या झाडल्या. त्या म्हणून महात्मा गांधीजींनी हे राम म्हणून त्यांनी अखेरचा श्वास घेतला. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.